नमस्कार, San Infotechमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर 2026मध्ये महाराष्ट्र ग्रामीण डाक सेवक म्हणजे GDS भरतीसाठी अर्ज करायचा विचार आहे का? मग जरा थांबा, कारण आज आपण अशा काही आकड्यांवर बोलणार आहोत जे आपल्या तयारीला एक नवी दिशा देतील आणि या प्रचंड स्पर्धेत आपल्याला इतरांपेक्षा नक्कीच दोन पावलं पुढे ठेवतील.
चला, आपण थेट त्या प्रश्नावरच येऊया जो महाराष्ट्रातल्या हजारो GDS उमेदवारांना सतावतोय. तो म्हणजे 2026मध्ये आपली निवड पक्की करण्यासाठी किती टक्के गुण सेफ म्हणता येतील? आज आपण याचं उत्तर शोधणार आहोत, तेही पूर्णपणे डेटाच्या आधारावर.
तर सुरुवात करूया अगदी मूळ प्रश्नापासून. GDS पदांसाठी एवढी जबरदस्त स्पर्धा का असते आणि त्यामुळे हे कट ऑफचे आकडे दरवर्षी अक्षरशः आभाळाला का टेकतात? चला, हे संपूर्ण गणित आधी नीट समजून घेऊया.
GDS भरतीचं गणित आहे ना, ते एकदम सोपं आहे आणि खरं तर म्हणूनच ते खूप कठीण पण आहे. बघा, इथे ना कोणती लेखी परीक्षा द्यायची आहे ना कोणती मुलाखत. सगळा खेळ आहे तो फक्त आणि फक्त आपल्या 10वीच्या मार्कांवर. मग आपण जनरल कॅटेगरीतून असाल, म्हणजे UR किंवा EWS, OBC, SC, ST, कुठल्याही राखीव जागेसाठी अर्ज करा, नियम सगळ्यांसाठी सारखाच. म्हणूनच इथं प्रत्येक पॉइंट, प्रत्येक टक्का खूप जास्त महत्त्वाचा ठरतो.
आता सेफ स्कोअरचा अंदाज घेण्यासाठी आपण हवेत गप्पा मारणार नाही आहोत. आमचं हे संपूर्ण विश्लेषण आधारित आहे इंडिया पोस्टने जानेवारी 2025मध्ये महाराष्ट्र सर्कलसाठी जाहीर केलेल्या अधिकृत गुणवत्ता याद्यांवर. हो, म्हणजे लिस्ट 1 पासून ते लिस्ट 6 पर्यंत सगळ्या याद्यांवर.
चला तर मग आता कागदपत्र बाजूला ठेवू आणि थेट आकड्यांशीच बोलूया. 2025च्या त्या सगळ्या सहा गुणवत्ता याद्या आपल्याला स्पर्धेबद्दल नेमकं काय सांगतायत? तयार रहा, कारण हे आकडे आपल्याला नक्कीच आश्चर्यचकित करतील.
हे वाक्य तर प्रत्येक GDS अर्जदाराला तोंडपाठ असेल, पण जेव्हा आपण प्रत्यक्ष आकडे पाहतो ना, तेव्हा ह्याची तीव्रता खऱ्या अर्थाने आपल्याला समजते. हजारो अर्जदार आहेत आणि निवडीचा फक्त एकच निकष, तो म्हणजे 10वीचे गुण. हेच समीकरण कट ऑफला दरवर्षी एका नव्या उंचीवर घेऊन जात आहे.
आम्ही जानेवारी 2025मध्ये लागलेल्या प्रत्येक लिस्टचा, म्हणजे 1, 2, 3 अशा एकूण सहाही गुणवत्ता याद्यांचा खूप बारकाईने अभ्यास केलाय आणि यातूनच आम्हाला हे कळलं की प्रत्येक कॅटेगरीसाठी निवड झालेला शेवटचा उमेदवार नेमका किती टक्केवारीवर होता.
चला तर मग आता येऊयात आपल्या विश्लेषणाच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. 2025मध्ये कोणत्या प्रवर्गातल्या उमेदवाराला कमीत कमी किती टक्क्यांवर GDSची जागा मिळाली, हे आता आपण पाहणार आहोत.
ओके, तर ही आहे 2025ची फायनल पिक्चर. जरा नीट बघा हे आकडे. म्हणजे ज्या सहा लिस्ट लागल्या, त्या सगळ्या लागून झाल्यावर प्रत्येक कॅटेगरीमध्ये निवड झालेला जो शेवटचा उमेदवार होता ना, तो या टक्केवारीवर निवडला गेला. आणि यात सगळ्यात धक्कादायक गोष्ट काय माहितीये? EWSचा कट ऑफ, तो तर जनरलपेक्षाही जास्त, म्हणजे तब्बल 92.8% लागलाय. एवढंच नाही, ST कॅटेगरीतसुद्धा 90.5%पेक्षा कमी मार्कांवर कुणाचीच निवड झाली नाहीये. आता यावरूनच विचार करा की स्पर्धा किती तगडी आहे. हा आलेख पाहिल्यावर एक गोष्ट तर लगेचच स्पष्ट होते. आरक्षणाचा फायदा नक्कीच मिळतो, पण स्पर्धा तिथेही प्रचंड आहे. अगदी ST प्रवर्गाचा विचार केला तरी कट ऑफ 90 टक्क्यांच्या वरच आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा की कमी टक्केवारीवर निवड होईल हा विचार आता पूर्णपणे मागे पडलाय.
तर मग या सगळ्या डेटाचा स्पष्ट संदेश काय आहे? तो हाच की UR, EWS आणि OBC सारख्या कॅटेगरीमध्ये 91%पेक्षा जास्त गुण मिळवूनही अनेक उमेदवार स्पर्धेतून बाहेर राहिले. म्हणजेच काय, तर 90% मिळवणं ही आता निवडीची गॅरंटी नाही, तर या स्पर्धेत टिकून राहण्यासाठीची एक प्रकारे मिनिमम पात्रता बनली आहे.
बरं, आता पुढच्या भागाकडे वळूया आणि हे समजून घेऊया की हा कट ऑफ सतत वाढतच का चालला आहे. यामागची मुख्य कारणं जर आपण समजून घेतली तर आपल्याला भविष्यातला ट्रेंड काय असेल याचाही अंदाज बांधता येईल.
ही तीन कारणं म्हणजे एका चक्रव्यूहासारखी आहेत. बघा, लेखी परीक्षा नाहीये, त्यामुळे अर्ज करणं खूप सोपं होतं. परिणामी अर्जदारांची संख्या प्रचंड वाढते आणि निवड होते फक्त 10वीच्या मार्कांवर. त्यामुळे अगदी पॉइंटमधल्या टक्क्यांसाठी सुद्धा स्पर्धा एकदम तीव्र होते. आणि मग काय होतं? कट ऑफ दरवर्षी वाढतच जातो.
आणि हे चित्र आपल्याला दाखवतं की महाराष्ट्रातली स्पर्धा इतर राज्यांच्या तुलनेत किती जास्त आहे. याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या राज्य बोर्डात विद्यार्थ्यांना मिळणारे जास्त गुण. यामुळे काय होतं की एकूण सरासरी टक्केवारीच वाढते आणि आपला कट ऑफ आपोआपच इतर अनेक राज्यांपेक्षा खूप वर जातो.
तर या सगळ्या डेटाच्या आधारावर आपण 2026च्या GDS भरतीसाठी एक वास्तववादी अपेक्षा काय ठेवू शकतो? म्हणजे किती टक्के गुण असतील तर निवड होण्याची शक्यता खूप जास्त असेल? आता आकडे जाहीर करण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या. हा जो काही अंदाज आहे तो 2025च्या फायनल मेरिट लिस्टच्या डेटावर आणि स्पर्धेत जी सातत्याने वाढ होतीये त्या ट्रेंडवर आधारित आहे.
तर हे आहे 2026साठीचे अंदाजित सेफ स्कोर. नीट लक्ष द्या, UR, EWS आणि OBCसाठी आपण 93 ते 95 टक्क्यांची रेंज देत आहोत. याचाच अर्थ जर आपले गुण 94% किंवा त्यापेक्षा जास्त असतील तर निवड होण्याची शक्यता खूप जास्त आहे. SC आणि ST प्रवर्गातल्या उमेदवारांनी अनुक्रमे 92% आणि 91 टक्क्यांचा टप्पा ओलांडण्याचं ध्येय ठेवणं गरजेचं आहे.
तर मग हा सगळा डेटा एक मार्गदर्शक म्हणून वापरा. एक गोष्ट लक्षात ठेवा, 2026चा फायनल कट ऑफ हा जागा किती आहेत, अर्ज किती आलेत आणि अर्जदारांचे गुण कसे आहेत यावर अवलंबून असेल. त्यामुळे तयारी जोरदार ठेवा आणि सगळ्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. आणि हो, कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा, आपल्या टक्केवारीनुसार आपण या सेफ झोनमध्ये येतो का?
आणि जाता जाता आम्ही सर्वांना एका विचारासोबत सोडून जातोय. ज्या प्रकारे ही स्पर्धा दरवर्षी वाढतच चालली आहे, ते पाहता केवळ 10वीच्या गुणांवर आधारित असलेली ही निवड प्रक्रिया भविष्यात सर्वांना समान संधी देण्यासाठी खरोखरच कितपत योग्य ठरेल, यावर नक्की विचार करा.